बरोबर आहे, एवढीच पाहिजे.
मस्त वेगळे गुलाची चाय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता तर आज घटस्थापना आहे. घटस्थापनेच्या शुभप्रसंगावर आपण ब्लॉग बनवत आहोत, तर सपोर्ट करा. बघू शकता आज गावात आमच्या आहे घटस्थापना. तर घटस्थापनेला काय काय कसं कशा पद्धतीने आमच्या गावात साजरी करतात ते तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न आहे,
पाणी बिणी घेशील मारून.
सगळा पुसायचा, साईडनी फुलं असायची
बघू शकता.
सगळे फुल बिल सगळे फुला बदली करून टाकायची.
बदलायची आणि परत करायची, दिवाबत्ती करायची फक्त नऊ दिवस.
पवले पहिले तर आम्ही सगळं देवल वगैरे झाडून स्वच्छ करून देवाला नवे कपडे घालून हार फुलं वगैरे सर्व तयारी करून देवळात आलो.
सकाळ संध्या दिवाबत्ती करायची मग.
नंतर सर्व कामे सुरू केली.
हा,
काय नाही सगळं हा बघ लावला सगळा, काय हे फुला विला हे बघ, हार बीर घातलं सगळं काय बघ.
आणि यांना बसले तिथं.
मग आता मलाच उपास करायला लागेल सगळं.
हा,
मग नऊ दिवस.
ती आहे ना ती ती बत्ती उद्या बदला दिवा तो घासायचा काम.
लाईक केलंस का नाही?
अरे लाईट काय आहे, मला काय सारा समजतं काय?
हा.
नंतर देवाची पूजा वगैरे केली आमच्या काकानी. आणि काकानी पूजा केल्यानंतर मग आम्ही माळ लावायची होती, ती माळ लावण्याच्या तयारीत मग तर ही माळ आम्ही लावून घेतलेली आहे.
थांब एक पाच मिनिटं थांब, पहिले आधी खालती होते. थांब आधी, थांब जरा, धीर घे.
बरोबर आहे, अजून थोडी वरती घे, थोडी वर घे, बरोबर आहे.
धीर घे.
नाही बरोबर आहे.
परफेक्ट आहे, बरोबर आहे, एवढीच पाहिजे.
अजून थोडी शूट खाली सोड.
थोडी खाली सोड पाहिजे तर.
बस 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 बस
बस बस बस बस, जास्त ताणू नको तुला, वरती फक्त हलक्या हाताने करून घे. हं.
मग ही माळ वगैरे लावून झाल्यावर थोडीफार पूजा केली आणि नंतर पूजा करून मग आम्ही आरतीला सुरुवात करू.
आरतीचा आत आतमध्ये जा, देवावर टाका आबीर गुलाल, आबीर गुलाल.
बरोबर तेल
कृपादयाची सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. अंगद वंदीन चरण डोळ्याने पाहे रूप तुझे, प्रेमे आलिंगन पूजन भावे वाळेन मने नवा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं देव. कायेन वाचा सुंदरावा करावा करो.
हां, आता देवळातले घटस्थापन करून झालेलं आहे. आता मी निघत आहे आमच्या कुलस्वामी कुलस्वामिनीकडे, कुलदेवताचे जे आहे ठिकाण असतं तिकडे आता मी जात आहे.
चप्पल कुठे आहे तुझी?
बघू शकता आमचं गाव. हम्म.
कारण आमच्या गावात देवळामधील घटस्थापना ही पहिली केली जाते. धान्य रोपणे वगैरे हे सगळं देवळात पहिलं होतं. देव देवाचं झालं की नंतर आमची कुलस्वामिनी आहे, तिकडे आम्ही देवाच्या घरी जातो आणि ही प्रोसेस परत तिकडे रिपीट करतो. इकडे तुम्हाला सगळे डिटेलमध्ये दिसेल. देवळाचं थोडं मी लेट पोचलो होतो, त्यामुळे आता इथे सगळे मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवू शकतो.
तो बघ
तर अशा प्रकारे धान्य मिक्स केले जाते पहिले मातीमध्ये.
पिवत वत सगळं.
सगळं होतं काय.
हां, थांब, अर्धवट अर्धवट थांब. असे असे मिक्स करायला लागतं. त्याने वर टाकलं. हा, वर टाकलं.
तर अशा प्रकारे धान्य एका या मातीमध्ये मिक्स केलं जातं.
असं
एकवीस प्रकारचे धान्य असतात. एकवीस प्रकारचे धान्य हे अशा मातीमध्ये, गावच्या मातीमध्ये मिक्स केलं जातं.
असं मिक्स कर.
नंतर मग अशा प्रकारे दादा रांगोळी वगैरे काढत आहे. रांगोळी वगैरे काढून झाल्यावर त्याच्यावर मग हे धान्य आणि हे जे काय मातीचं मिश्रण आहे ते टाकलं जातं. हां, नंतर मग हे सगळं व्यवस्थितरित्या एक गोलाकार पद्धतीने त्याला आकार देऊन मग ते धान्य त्याच्यावर नंतर पाणी वगैरे शिंपडणार
बरोबर आहे काय? घे, घे.
आणि आणि ते धान्यावर पाणी वगैरे शिंपडणार.
बघ काय ते, बरोबर आहे ना?
दररोज हे करणार त्या धान्याला पाणी वगैरे हे करून मग ते असते असते दर दिवशी मोठे मोठे होत जाणार.
ठीक आहे. वा वा घे मला. बरोबर आहे.
नंतर रोप बारकासा असा अंकुर अंकुर मोठे होणार त्याचे. तर हे अंकुर म्हणजे निसर्ग, निसर्गाचं चिन्ह, सिम्बल असं म्हणू शकतो आपण.
करू सुरुवात.
इकडे सुद्धा आरती करून घेत आहोत.
करता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चलो चाय बनव.
एक अरे उदे भाई मस्त वेगळे गुलाची चाय.
दे.
आता गुलाची चहा बनव.
गुलाची झाली आहे आता.
हा गुला गुलाची हा चाय झाली, गुलाची चाय.
हा.
गुलाची.
हा.
अरे फडका, अरे फडका.
आणि आज गाव साफ करण्यासाठी गावकीसुद्धा होती, तर आपण तर जाऊ नाही शकलो.